वडिलांना खांद्याला खांद्या लावून तुम्ही प्रचार करताय, साथ देताय वडिलांची, काय सांगाल?
आता आम्ही त्या प्रभागात जेव्हापासून हे प्रचार करतोय तेव्हापासून आम्हाला प्रत्येक गोष्टी म्हणजे म्हणजे असं कुठला प्रभागातला म्हणजे एरिया नाही की जिकडे समस्या नाही. आता जर प्रतिनिधींनी जर समस्या सोडवल्या असत्या तर जनतेने तक्रार केली नसती आणि जनतेने दुसरा उमेदवार शोधला नसता. आज त्यांचे एवढे तक्रार आहे म्हणजे जेणेकरून कळतंय की प्रतिनिधींचा फक्त विकास झालाय आणि जनते अशी आहे तशीच बसलेली आहे. जी परिस्थिती त्यांची पहिला होती 10 वर्षापूर्वी तीच परिस्थिती आता आहेत. गेल्या 8-9 वर्षामध्ये इलेक्शन आता लागले पण तरी पण कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाहीये. पुणे महानगरपालिकेकडनं भरघोस निधी भेटतो यांना, पण तो निधी कुठं वळवला जातो हा अजून कळत नाही. आतापर्यंत जनतेला जे आहेत 10-10 वर्षांना रस्ते नाहीत, रस्ते करण्यासाठी किती निधी लागतो असा? तुम्ही जर पुढे मुद्दा मांडला तुम्हाला निधी भेटणार त्या गोष्टीमध्ये, पण तेच गोष्टीचं आता प्रतिनिधींनी लक्ष नाही दिलं, त्यामुळं आता जनतेला त्याच्यामध्ये बदलाव हवाय आणि या इलेक्शनला जनता खरंच बदलाव आणणार आणि नवीन उमेदवार देणार. माझं एवढं जनतेला फक्त म्हणणं आहे की जे तुम्हाला पैसे आम्ही पैसे येते ते उद्याला जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे काम करायला जाणार तर तुम्हाला ते एकच म्हणणार की तुम्ही पैसे घेतलेत तर आता काम कसं काय मागता. तर हेच तुम्हाला सांगणं आहे की आम्ही पैसे तर काही देऊ शकत नाही, पण तुम्ही जे काही काम सांगा त्याच्यावर आम्ही खरे उतरू शकतो.
एक मिनिट स्टॉप कर.
त्याला आता आमचं हेच आव्हान आहे की आम्ही जे वंचित बहुजन आघाडीमध्ये 2 उमेदवार आहेत, माझे वडील आहेत ड गटातनं 7व्या नंबरला बटन आहे आणि अ गटातनं अक्षय बबन कांबळे आहेत, त्यांचंही बटन 7व्या नंबरलाच बटन आहे, गॅस सिलेंडर आमचं चिन्ह आहे. तुम्ही आम्हाला भरघोस मतांनी विजय करा, जेणेकरून आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कधी खंबीर राहू. तुम्ही कधी आम्हाला फोन करा, आम्ही 24 तास अवेलेबल राहू.
नक्कीच दादा, तुम्हाला पुढील भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.